नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी कोकणी रुगवेश मराठी यूट्यूब चॅनलवरचं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, दुपारचे वाजले 3:30 आणि आम्ही आलो क्रिकेटची पीच बनवण्यासाठी. काही दिवसांपूर्वी आम्ही ओरम खेळायला सुरुवात केली आणि आपल्याला खाली जवळ मैदान नसल्याकारणानं आपण आलो वरती जांभळीच्या भाटल्यामध्ये. तर आज खास पीच बनवायला आलो आहे. तर म्हणजे आजचा संपूर्ण ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. मजाक मस्ती सर्व असतील, पोरं सर्व आलेत. चला तर मग सुरुवात करूया. मी आलो आहे, पोरं हे बघा पुढे आहेत, पोरं कामाला लागले आहेत. इकडं मध्ये मध्ये दगडे आहेत, त्या काढतात आहे. आपल्याला इथून ओरमची पीच बनवायची आहे. बघा इथे स्टंप आपल्याला लागणार, त्यासाठी स्टंप लागले. टाकूया आपण, नंतर सुरू करूया. इथून पुढे गेलायचं.
अजून पुढे ना.
अरे बाहेर तुला पूर्ण मारायला सांगितलं ना.
रशी टाक, रशी थोडी मध्ये मारू दे.
आधी इकडं कुठं गेलं?
नाही, थांब थांब, म्हणजे मारू मारू.
इकडची गेली, इकडून येते आता मग सारखीच गेली.
अरे कातून नको भेटायचा बा.
अरे अजून पाहिजे.
जा ना तिथं जा. पूर्ण कॉलेजला का नाही येत रे?
काय बोलतो?
आज विचारलं तुला?
काल बोलला. का बोला मला गाड्या चुकू.
अरे गेला त्यांची एवढी एसटी पाहुणे.
पण आम्हाला जवळ 6 वाजता उठून जायला लागतं. आम्ही निघतो ना घरात नाही त्या पूर्ण काळोख होतो असतो.
ही मार ह्याच्यावर.
थांब थांब, अरे थांब थांब.
वाकडा ए तू हटा तू टीव्ही ठेव ना. एक वाजता
जेवण या पण
2 वाजता.
सर्व पीच आखून झाले, आता खातूया.
काला काला काय दिसत नाही. अरे नाही, खताला घेतलं नाही.
अरे म्हटले ते मलाच माहित आहे.
ते आणणार धरणार एक.
इकडनी पण दोन कॉलेज आहेत खंत्या पाहिजे होत्या. इकडने
खंती म्हणजे इथे
सुंदर होती काय खंती?
खंती नाही.
मग घर कशाने खातोस?
घर आम्ही दुसऱ्याकडे मागतो.
उदारी उदारी खतरनाक.
3ला सुरू केले. हे बघा, 5 वाजले, 4:45, 5:51 झाले. अर्धी झाली आपली पीच खतून. दोघंजण खाली अजून खंते आणायला गेले. लवकर आणतील ना, लवकर झालं असतं. खेळायला जायचं आहे. पाहिले ते तिकडे दोघं जण खेळतात. हा बघ, हे सर्व मस्त काम करतात आहे. एवढे आपल्याला पिच इथपर्यंत करायचे. लवकर ये. आणि ते दोघं जण आलेले. मस्त ह्या पकडे इकडे सूर्य तो कसं रमत जमत येत आहे.
मित्रांनो, बघू शकता दोन चिंचपुड्या खड्या नाही आपण नववी नववी मधला आहे.
लवकर ये,
काय मंगलपाडा मधला.
चल खेळायला जायचंय.
काम आता झालंय.
घ्या आता तुम्हीच घ्या.
काम आहे.
जरासच आहे बघ, इथून इथपर्यंतच आहे.
दगडा दाखव रे.
पाण्याची बॉटल यायला पाहिजे ते सांगा ते.
होय
आता सांग जाताना का?
साला घे तिकडून घे. डोक्यात घातला,
एक नंबर आला.
नको आहे, नको घेऊ रे.
स्वतःच्या स्वतः घातला ना, मग बरा गेला.
एवढा बेकार आहे.
नको घेऊ तो.
तर फायनल आपली पीच खतून झाली आहे सर्व. आता ढिकला आहे तो फोडूया आणि एक लेवल करूया. सर्व कामाला लागले मस्त, ह्या साईडला सर्व कामाला लागले. एक लेवल करण्यासाठी ढिकलं वगैरे सर्व फोडतात आहे.
बघू शकता आता प्लेन करतात आहे.
खड्डे झाले तर चालेल, नंतर आपल्याला टाकता येईल माती. इथं सावरी नको बसून यायला.
गेला तर केडे माझी बॅट आहे ही. ती कोणतं ग?
दीपक.
हा
काय करायचं? कुठं टाकायची?
तर आपली फायनली <clears throat> pitch खतून आणि एकदम लेवल करून झालेली आहे.
तुला मी आयुष,
हे बघा
तुला काय सांगितलं मी बरोबर? मी काय सांगतोय मी तुला? 10 मिनिट नाही, 5 मिनिट तिकडे नाही आला.
मस्तपैकी झाले. उद्या ह्याच्यावर माती वगैरे टाकूया, नंतर मग पाणी वगैरे. मस्तपैकी झाली पीच खतून आज. आणि 4 3:30ला आलो आहे आणि आता 6 वाजले. मस्त संध्याकाळचं सूर्य पण मावळतोय. मस्त एकदम निवांत वातावरण आहे.
तिकडे कोणी खातला?
तेवढं चालेल. अरे ते येल चोपमध्ये. आता घरी निघायचं, आम्ही निघतोय. पीच आपली आज खतून झाली आहे. उद्या येऊया, ह्याच्यावर माती टाकूया आणि पाणी वगैरे आणूया, त्याच्यानंतर मग शिपूया.
चल तिकडं, 5 मिनिटात नाही आला तिकडं.
चला जाऊया घरी, निघायला निघूया. आता ना मस्तपैकी सूर्य बघा, एकदम भारी. तर म्हणजे आजचा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पीच आपली करून झालेली आहे. हे बघा इकडं फक्त खतून ठेवले आहे आणि प्लेन करून ठेवले आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी रुगवेश या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.